एकेकाळी महाराष्ट्राचा अभिमान वाटणारा आणि पुण्याच्या आर्थिक समृद्धीचा आधार हिंजवडी आयटी पार्क आज स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतोय. I T कंपन्यांची गर्दी, मल्टीनॅशनल्सच्या आलिशान इमारती आणि लाखो कर्मचाऱ्यांनी गजबजलेलं हे हब आज स्थलांतराच्या भीतीने हादरतंय. कारण काय आणि जबाबदार कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. देशातील आघाडीच्या I T कंपन्या जिथे स्थिरावल्या, जिथे लाखो तरुणांना नोकऱ्या मिळाल्या, तोच हिंजवडी आयटी पार्क आज स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडतोय. दोन हजार साली महाराष्ट्र सरकारने I T क्षेत्राला चालना देण्यासाठी राजीव गांधी इन्फोटेक पार्कची घोषणा केली, आज ज्याला आपण हिंजवडी आयटी पार्क म्हणून ओळखतो. त्वरित विकसित झालेलं, मल्टीनॅशनल कंपन्यांच्या कार्यालयांनी सजलेलं आणि लाखो कर्मचाऱ्यांनी गजबजलेलं हे केंद्र आज अनेक संकटांमध्ये सापडलंय. दररोज लाखो कर्मचारी येथे कामासाठी जातात, पण गेल्या काही वर्षांपासून पायाभूत सुविधांची अवस्था इतकी बिकट झाली की अनेक कंपन्या बंगळुरू आणि हैदराबाद सारख्या शहरांमध्ये स्थलांतर करण्याचा विचार करतायत. या I T hub समोरील समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालल्यात. यामध्ये वाहतूक कोंडी सर्वात मोठा मुद्दा ठरतोय. एका टोकापासून दुसऱ्या टोकाला पोहोचण्यासाठी दोन ते तीन तास लागतात. सखोल नियोजनाअभावी रस्त्यांची रुंदी मर्यादित राहिली, वाहनांची संख्या मात्र दुपटीने वाढली. त्यात पावसाळ्यात पाणी तुंबणे ही समस्या अजून गडद होते. अलीकडेच घडलेल्या मुसळधार पावसामुळे संपूर्ण हिंजवडी परिसर जलमय झाला होता. रस्ते, अंडरपासेस, I T इमारतींच्या परिसरात पाणी साचले. अनेक कर्मचारी कामावर पोहोचू शकले नाहीत. त्यात वारंवार होणारा वीज पुरवठा खंडित होणं, नाल्यांवर झालेली अनधिकृत बांधकामं आणि पायाभूत सुविधा नाकारणारी नगर विकास व्यवस्था हे सर्व मुद्दे या हबच्या मुळावर घाव घालत आहेत. कामासाठी येणाऱ्या लोकांना दररोजच्या संघर्षाचा सामना करावा लागतोय. ही परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की काही कंपन्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना स्थलांतराच्या तयारीसाठी सूचना द्यायला सुरुवात केली आहे. ही परिस्थिती इतकी बिकट झाली की अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सव्वीस जुलैला पहाटे सहा वाजता अचानक हिंजवडीचा दौरा केला. पाहणी दरम्यान स्थानिक सरपंचांनी मंदिरावर होणाऱ्या कारवाई विरोधात आवाज उठवला. मात्र अजित पवार थेट संतापले. त्यांनी विचारलं, धरणं करताना मंदिरं जातात का, पण I T कंपन्या पुण्याबाहेर चालल्यात याची चिंता नाही का? त्यांनी स्पष्ट इशारा दिला की जर परिस्थिती अशीच राहिली तर पुण्याचं हे महत्वाचं I T hub Bengaluru आणि हैदराबादला जाईल. अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना आदेश दिला की या भागातील कोणतीही अडचण थेट दडपून टाका आणि दर पंधरवड्याला प्रगतीचा आढावा घेतला जाईल.
त्यांच्या या वक्तव्यानंतर एकच खळबळ उडाली आणि राजकीय वातावरण तापलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर हिंजवडीतील एक I T कर्मचारी आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन लोंढे यांनी थेट मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यांनी सोशल मीडियावर हॅशटॅग सेव्ह हिंजवडी मोहीम सुरू केली आणि पाहता पाहता ही मोहीम हजारो लोकांच्या भावना व्यक्त करणारी बनली. या प्रकरणावर सरकारला अखेर जाग आली आणि पुण्यात महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. यामध्ये सिंगल पॉइंट अथॉरिटीची स्थापना झाली, म्हणजे I T पार्कशी संबंधित सर्व एजन्सींमध्ये समन्वय साधणारी एकमेव अधिकृत संस्था. यानंतर पी एम आर डी एच्या मार्फत दोनशेहून अधिक अनधिकृत व्यावसायिक आणि निवासी बांधकामं पाडण्यात आली. आयुक्त योगेश म्हसे यांनी स्पष्ट सांगितलं की आता नाले, ओढे आणि अतिक्रमण यावर कारवाई केली जाईल आणि पायाभूत सुविधा दर्जेदार ठेवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. मात्र या गोष्टी इतक्या उशिरा का होत आहेत हा खरा प्रश्न आहे आणि त्यावरून विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर हल्लाबोल करत म्हटलंय की हे सर्व नाटक आहे. इतके दिवस ते काय करत होते? निवडणुका जवळ आल्यावरच का अचानक सकाळी सहा वाजता पाहणी सुरू झाली? सुप्रिया सुळे यांनी देखील स्पष्ट केलं की त्यांनी अनेक वेळा सरकारला पत्र लिहिली, आंदोलनं केली, विनंती केली, पण काहीच हालचाल झाली नाही. त्यांनी राज्य सरकार आणि हिंजवडी I T असोसिएशनला पत्र लिहून वर्क फ्रॉम होम व्यवस्था लागू करा, शाळांच्या वेळा बदला आणि आठवड्यातील केवळ दोन दिवस कर्मचाऱ्यांना कार्यालयात बोलवा अशी मागणी केली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते गोपाल तिवारी यांनी तर थेट सरकारवर आरोप केलाय की हे सरकार राजकारण करण्यात गुंतलंय. I T hub सारख्या प्रकल्पाकडे यांची काहीच जबाबदारी नाही. हीच वृत्ती कंपन्यांना इतर राज्यांकडे पाहायला भाग पाडते आहे. हे चित्र पूर्ण होत नाही जोपर्यंत आपण वेदांत फॉक्सकॉन, टाटा एअरबेस आणि इतर प्रकल्पांचा उल्लेख करत नाही. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राने हे सर्व प्रकल्प गुजरातला गमावले आणि आता जर हिंजवडीसारखा हब देखील हातातून गेला तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसू शकतो. म्हणूनच अजित पवार यांची संतप्त प्रतिक्रिया ही घबराटीची प्रतिक्रिया आहे. भाजपचे काही आमदार महेश लांडगे आणि शंकर जगताप यांनी प्रस्ताव मांडला आहे की हिंजवडीला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अधिकारात आणावं, त्यामुळे योजना आणि प्रशासन अधिक सक्षम पद्धतीने राबवता येतील. हा प्रस्ताव गेल्या सात वर्षांपासून प्रलंबित आहे आणि कोविडमुळे त्यावर कोणतीही चर्चा झाली नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे हिंजवडी इंडस्ट्री असोसिएशनचे अधिकारी शंकर साळकर यांनी सांगितलं की सध्या काही गोष्टींना गती आली आहे. सरकार आणि प्रशासन यांच्यात समन्वय दिसून येतोय, पण त्याचबरोबर हे देखील स्पष्ट केलंय की अजून परिस्थिती पूर्ववत व्हायला खूप वेळ लागेल. सरकारने आताही गंभीरतेने पावलं उचलली नाहीत तर भविष्यात आपल्याला हिंजवडी केवळ इतिहासात वाचायला मिळेल. महाराष्ट्राने आधीच अनेक प्रकल्प गमावलेत, आता हिंजवडीसारख्या मौल्यवान आणि प्रतिष्ठेचा प्रकल्प गमावण्याची वेळ आलेली नाही हे सरकारला समजायला हवं. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.